नमस्कार मित्रांनो, माझं नाव राहुल, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे कॉलमची मार्किंग कशी करतात फुटिंगवरती आणि कॉलम कसा हा व्हर्टिकली स्टँड करतात, उभा करतात आपण केलेल्या मार्किंगवरती, किंवा कॉलम कसे फिक्स करतात ते तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. हा बघा, ही फुटिंगची जाळी आम्ही टाकलेली आहे आणि हा जो उभा व्हर्टिकल बार आहे तो कॉलमचा सेंटरचा बार आहे आणि साईडनं बॉक्स मारलेला आहे आणि जो आपला कॉलमचा सेंटर असणार आहे तो तिथं मार्किंग केलेली आहे. हे आपला कॉलम टाकताना हा सेंटर आपल्याला लक्षात ठेवायचा आहे आणि खालची ही जाळी, स्टीलची जाळी हलू नये म्हणून आपण जो व्हर्टिकल बार सेंटरसाठी उभा केलेला होता तो बेंड करून घेतोय आणि त्या बारनं आपण ती जाळी बांधून घेणार. म्हणजे आपण कॉलम टाकताना आपली जाळी ही हलल्या कामा नये किंवा आपले जे पॉईंट टाकलेले आहेत, आपले जे माप आहेत त्या मापामधून सरकू नये म्हणून आपण या प्रकारे बेंड करून ती जाळी बांधून घेतो बाइंडिंग वायरनं. जाळी बाइंडिंग वायरनं बांधल्यानंतर आपण ती जेव्हा कॉलम टाकू तेव्हा ती हलणार नाही, आपले जे मेजरमेंट आहेत ते डिस्टर्ब होणार नाही, त्यासाठी आपण हे असं करत असतो आणि आपला सेंटर कुठं आहे तो पण आपल्या लक्षात राहतो. पायाने हलवून बघतोय जाळी हलती का. त्यानंतर आपण हे कॉलम आपला त्या पॉईंटवरती घेतोय. कॉलमचे सगळे रिंग बांधून झालेले आहेत. 6 मीटर व्हर्टिकल हाईट कट केलेली आहे. आपली हाईट जास्त असल्यामुळे आपण 6 मीटरचा बार कट केला आहे. जिथं आपण तो बार बेंड केला तिथं आपला सेंटर ऑलरेडी काढून ठेवलेले आहेत. तुम्ही जी जाळ्यावरती खडूचे जे मार्किंग बघितले, नंतर खाली PCCवरती लाईन ओढलेली बघितली, ती आपले पॉईंट सगळे काढलेले आहेत. आउटर आपली जे जाळीची फेस आहे त्या सगळ्या चौकोनी माप टाकलेले होते. आपण फक्त आता इथं कॉलम तो त्या मापावरती उभा करणार आणि त्याला सपोर्ट देणार. आपला कॉलम आलेला नाही, त्याला थोडं सरकवणार आपण लेफ्ट साईडला. आपण बारनं किंवा कटवणीनं त्यानं आपण तो कॉलम सरकून घ्यायचा आहे. आपल्याला पाहिजे त्या आपल्या डायमेन्शनमध्ये तो फिक्स करायचा आहे. खाली बघा, ते रेषा जे दिसलेल्या आहेत, ओढलेल्या आहेत, त्या आपले कॉलमची साईज आहे तिथं आपण मेजरमेंट करून ऑलरेडी मारलेलं आहे. म्हणजे असं बसवण्यासाठी सोपं जातं. आपला पॉईंट हा फिक्स येतो आणि कॉलममध्ये काही मेजरमेंटमध्ये डिस्टर्ब होत नाही.
थोडं राईट साईडला पाहिजे म्हणून आपण थोडं राईट साईडला सरकवतोय. आणि कॉलमचे एलसुद्धा मारलेले आहेत, ते पण आपल्या सरळ याच्यात पाहिजे, जे वाकडे झालेले आहेत त्या लाईनमध्ये ते पण आपण सरकून घेणार आणि कॉलम बांधायला सुरुवात करणार. बॉटमला ते बाइंडिंग वायरनं बांधून घेणार. जिथं जिथं पॉसिबल होईल बांधता तिथे तिथं बाइंडिंग वायरनं आपण फुटिंगच्या जाळीला कॉलमचे जे व्हर्टिकल बार आहे, जे एल काढलेले ते बांधून घेतो. म्हणजे आपला कॉलम हा स्टे राहतो, जास्त हलत नाही. आणि पुन्हा आपण त्याला सपोर्ट देतो बारनं किंवा बल्ल्यानं, ज्याला मुंडेसुद्धा म्हणतात. तो लाकडाचा सपोर्ट आहे. हे बल्ले मुंडे यांना आपण त्यांना सपोर्ट देणार, म्हणजे तो आपला कॉलम जास्त डिस्टर्ब होणार नाही, हलणार नाही कॉन्क्रिटिंग करताना किंवा ती फुटिंगची स्टेप करत असताना. अशाच प्रकारे एक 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 आपण सगळे कॉलम लावून घेतो. आता हे 3 कॉलम झालेले आहेत, चौथा कॉलम पण लावणार आणि फुटिंग कंप्लीट करून घेणार. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये.